वासियांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. त्यांच्यामुळेच ही जबाबदारी, एक नवी जबाबदारी मला या ठिकाणी शहरवासियांमुळे मिळाली. खरं तर नगराध्यक्ष पद हे जरी जनतेनं मला त्या ठिकाणी माझा सन्मान केलेला जरी असला तरी या पदाला न्याय देणं, या पदाची प्रतिष्ठा राखणं आणि कणकवलीवासियांचा सर्वांगीण विकास करणं आणि कणकवलीवासियांचा स्वाभिमान आणि सन्मान जपणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि तो जपण्याचा प्रयत्न या निमित्तानं मी करीन. माझं या सगळ्या सांगण्यामध्ये जी लोकशाही प्रस्थापित व्हायला पाहिजे. प्रत्येक निवडणूक संपली, राजकारण संपलं, जनतेनं निकाल दिला, कौल दिला. आता माझी शहरातली सगळी जनता ही माझी आहे. या जनतेला त्या ठिकाणी विश्वासात घेऊन लोकांना कसं त्या ठिकाणी या सत्तेच्या माध्यमातून त्याचा उपयोग होईल, त्याची कशी कामं मार्गी लागतील, कसा त्यांचा फायदा त्या ठिकाणी करता येईल, हा एक प्रामाणिक प्रयत्न या सगळ्या माझ्या कामात त्या ठिकाणी राहील. मी आता येत असताना माझं जोरदार जल्लोषी स्वागत झालं, कार्यकर्त्यांनी केलं. मी या जी वास्तू आहे या वास्तूला सुद्धा त्या ठिकाणी नमन केलं की एका माझ्यावर जी जबाबदारी आहे त्या 5 वर्षामध्ये त्या जबाबदारीला न्याय मिळू दे आणि काहीतरी चांगलं भव्य दिव्य असं काम माझ्या हातातनं उभं राहू दे. मी म्हटलं होतं की मूलभूत सुविधा ज्या आहेत, रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण, हे तर जनतेचा हक्कच आहे, अधिकार आहे, ते तर आम्ही देणारच आहोत. पण काहीतरी अशी ठळक कामं जी शाश्वत विकासाची, जी कणकवली शहरामध्ये उभी राहतील आणि खरं तर एक मोठं शहर कणकवलीतलं, या जिल्ह्यातलं, जे ज्याला सगळ्या सगळ्या प्रकारचं महत्त्व आहे, व्यापाराचं एक केंद्र आहे, राजकीयदृष्ट्या महत्त्वाचं आहे, आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचं आहे, सांस्कृतिक, सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या मोठं शहर आहे. या शहराला साजेसं काम आपल्याला उभं करायचं आहे. या शहराची जी एक इमेज आहे, प्रतिमा आहे, ही कशी त्या ठिकाणी चांगली निर्माण करता येईल हा प्रयत्न आमचा त्या ठिकाणी राहणार आहे आणि तो करेन. आणि याच्यासाठी मला कणकवलीवासियांचं सहकार्य लागणार आहे. माझ्या कार्यकर्त्यांनी सुद्धा फार मोठी मेहनत घेतली, माझे सगळे जे सहकारी नेते आहेत त्यांनी सुद्धा फार मोठी मेहनत घेतलेली आहे, सर्वच पक्षाची आमच्या शहर विकास आघाडीची. आणि जे नगरसेवकला उमेदवारी सेविका म्हणून नगरसेवक म्हणून उभे होते त्यांनी अटीतटीची लढाई केली, काहींना त्या ठिकाणी पराभव पत्करावा, काही लोक 8 नगरसेवक माझे निवडून आलेले आहेत. पण आज मी नगराध्यक्ष झालेलो आहे, म्हणजे तेच त्या ठिकाणी सगळे नगराध्यक्ष झालेले आहेत. त्यांनी त्या ठिकाणी आपला पराभव समजू नये. जे कोण जे आहेत म्हणजे sandeshparkar हे तुमचं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करेल आणि तुमचे जे काही वार्डातले प्रश्न असतील, तुमचे जे काही समस्या असतील, या सगळ्या समस्या या नगराध्यक्ष पदाच्या अधिकारातनं मी सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन. खरं तर या शहराला अधिकचा आर्थिकचा विकास निधी लागणार आहे, कारण या शहराची जी उत्पन्नाचे सोर्स आहेत ते टॅक्सेशन आहे आणि टॅक्सेशन आणि सरकारच्या, केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या येणाऱ्या योजना, त्याच्यामधनं येणारा पैसा आणि त्याच्यावर या सगळ्या शहराचं बजेट आहे. पण त्याच्यापेक्षा अधिकचा निधी कसा या सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकार, केंद्र सरकारच्या माध्यमातून आणता येईल, कुठल्या विविध योजना राबवता येतील ज्याचा थेट लाभ सर्वसामान्यांना मिळेल, प्रश्न आहेत kankavli शहराच्या प्रश्नामध्ये सगळ्यात 1999ला तेव्हा राजन तेली जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते, 9ला या जिल्ह्याचा, या शहराचा DP झाला. या DPमध्ये जवळजवळ आणि 57 ते 58 आरक्षणं आहेत. या 58 आरक्षणापैकी काही आरक्षणं गेल्या वर्षामध्ये, काही वर्षामध्ये उभी झाली, पण उर्वरित आरक्षणं जी शहराच्या गरजेची आहेत ती आरक्षणं संपादित करून ती विकसित करण्याचा प्रयत्न हा फार मोठा राहणार. म्हणून संपादनाला पैसे लागतील, विकासाला पैसे लागतील आणि हे पैसे आणणं हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून त्याच्यासाठीचा प्रयत्न आमचा आम्ही करू. आणि या शहरातली ड्रेनेजची सिस्टम आहे, या शहरातली पार्किंगची व्यवस्था आहे, या शहरातल्या पाण्याचा प्रश्न आहे किंवा या शहरातल्या रस्त्यांचा प्रश्न आहे, हे सगळे प्रश्न त्या ठिकाणी समजून घेईन. आज मी नुकता जबाबदारी घेतलेली आहे. मी कुठंतरी प्रशासनाशी चर्चा करेन, आस्थापनाशी, कर्मचाऱ्याच्या विभागाशी चर्चा करेन, काय नेमके प्रश्न आपल्याकडे प्रलंबित आहे, काय नेमकं त्याच्यावर निर्णय करायला पाहिजे. आणि ज्या माझं तर म्हणणं असं आहे, मी तुमच्या माध्यमातून माझ्या जनतेला सांगतो की इथं येण्यामध्ये कोणाला काही अडचण नाही, सहज प्रत्येकानं यावं, आपलं काम त्या ठिकाणी सांगावं आणि त्या कामाला आपण त्या ठिकाणी न्याय देऊ. ही भूमिका आमची आहे. म्हणजे नगरपालिका ही कोणाच्या संदेश पारकरांच्या मालकीची नाही, ह्याचा मालक माझ्या kankavli शहरातली जनता आहे, माझ्या शहरातला मतदार आहे आणि त्याचा हक्क आहे त्यांनी या शहरामध्ये यावं, आपली व्यथा मांडावी, त्याच्या मेरिटप्रमाणे, योग्यतेप्रमाणे त्याला त्या ठिकाणी निर्णय दिला जाईल.
भाई.